कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन देखील बदलापूर गाव परिसरात फुटपाथला लागूनच असलेल्या गटारांची झाकणे बसवली जात नसल्याने या ठिकाणी होणारे अपघात टाळण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपी यांनी स्वखर्चाने ही झाकणे बसवली असल्याची माहिती समोर आली आहे. बदलापूर गाव चिंचेश्वरी पाडा परिसरात फुटपाथला लागूनच असलेल्या गटारांची झाकणे तुटून बाजूला पडली असल्याने अनेक वेळा फुटपाथवरून चालताना नागरिकांना झोक जाऊन गटारात पडून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. अनेक वेळा लहान मुले, स्थानिक नागरिक तसेच परिसरातील कुत्र्यांची लहान पिल्ले या गटारात पडून अडकले असल्याच्या घटना देखील घडल्या असल्याचे हर्षद भोपी यांनी म्हटले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याने परिसरातील नागरिक संताप व्यक्त करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून हर्षद भोपी यांनी याबाबत अनेक वेळा पालिका प्रशासनाला गटारांची झाकणे बसवण्यासाठी विनंती केली होती, परंतु लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याने अखेर जनभावनांचा आदर करत हर्षद भोपी यांनी स्वखर्चाने या गटारांवरील झाकणे बसवून दिली असल्याने स्थानिक नागरिकांनी हर्षद भोपी यांचे आभार मानले आहेत. हर्षद भोपी हे सातत्याने परिसरातील रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता, आरोग्य यासारखे मूलभूत सामाजिक प्रश्न घेऊन ते तडीस नेण्यासाठी प्रयत्न करत असतात. यामुळे बदलापूर गाव परिसरात हर्षद भोपी यांच्याविषयी नागरिकांमध्ये नेहमीच आदराची भावना राहिली आहे. आपण सामाजिक बांधिलकी जपत ही समाजसेवा अविरत सुरूच ठेवणार असल्याचे हर्षद भोपी यांनी म्हटले आहे. बदलापूर गावातील फुटपाथवरील तुटलेल्या झाकणांबाबत तुम्ही अनेक वेळा पालिकेकडे मागणी केली होती, परंतु कुठलीही कार्यवाही करण्यात आली नाही. अखेर तुम्ही स्वखर्चाने ते झाकणं बसवली आहेत, काय सांगाल?
नक्कीच बदलापूर गावातील ही फुटपाथ या ठिकाणी आपण पाहाल, या ठिकाणी ABCD Kinder garden ही लहान मुलांची शाळा आहे. बाजूला एक जुनी आमची साठेबाईंची शाळा आहे, जिथे आम्ही पण शिकलो. आजही ती शाळा चालू आहे. या ठिकाणी वडोदरा हवेचं काम चालू आहे, तसेच तिथे एक DP रोडचं काम चालू आहे आणि कन्स्ट्रक्शनही चालू आहेत. या ठिकाणी सर्व भरलेल्या गाड्या, ट्रक, वाहने या रोडवरून जातात आणि या ठिकाणी फुटपाथ जो बनवलेला आहे त्या फुटपाथवरील 9 झाकणं तुटलेली होती. त्याच्या बाजूचे जे कडा होत्या त्यासुद्धा तुटलेल्या होत्या. त्याच्यावर काही ठिकाणी प्लाय ठेवण्यात आलेलं होतं, परंतु याच्यामध्ये लहान मुलांना जाताना लक्ष नसल्यामुळे त्या खूप वेळा त्यात लहान मुलं पडत होती. दुसरं की लहान जनावरं म्हणजे वासरू तसेच कुत्र्याचे पिल्लू हे वारंवार त्यात पडत होते. लहान मुलं ना जाण्यासाठी जे मी बघितलं की एखाद्याच्या जीवावर बेतण्यापेक्षा आज नगरपालिकेला मी 2 ते 3 वेळा लेटर पत्रव्यवहार केला, तसेच त्यांना आपण त्याचे फोटोज दिले, परंतु कोणत्याही प्रकारे त्यांनी यावर कारवाई केली नाही. त्याच्यामुळे मी स्वतः बघून की आज जीवहानी होण्यापेक्षा आपण ते स्वखर्चाने केलेला उत्तम, यासाठी मी ते काम पूर्ण करून टाकलं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.